नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पीक विमा समजात मोठी अपडेट घेऊन आलो. म्हणजे की जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरण होण्यास सुरू झालेले आहे. बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही आणि बरेचसे असे आहेत की त्यांना जे काही पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा होता ते वितरण झालेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नेमका शेतकऱ्यांना हेक्टरी पीक विमा किती मिळत आहे ते पण सांगणार आहे व ते शेतकरी मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना कधी पीक विमा मिळणार आहे ते पण सांगणार आहे. तर त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले, पीक विमा मंजूर झाला तेव्हापासून आतापर्यंत शेतकऱ्यांना कमीत कमी अडीच ते तीन महिने वेळ घालावे लागणार आहे, घातलेला आहे व त्यानंतर त्यांना हा पीक विमा वितरण होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते काही पीक विमा बोगस कंपन्याने बोगस अर्ज केले होते व त्या अर्जाद्वारे त्यांनी पैसे घेतले होते. त्याची जात पडताळ केल्यानंतर आता बरेचसे क्लेम हे रिजेक्ट केलेले आहेत, बरेचसे पीक विमे नाकारलेले आहेत सरकारने व जे शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांचे खरंच नुकसान झालेले आहे ते शेतकरी सिलेक्ट करून त्यांच्या खात्यावर योग्य ती रक्कम टाकण्यात सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहत आहोत की नेमकी रक्कम मिळत किती आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना हेक्टरी एकोणतीस हजार पाचशे रुपये असे जे काही सरकारी पीक विमा अनुदान आहे ते मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमके तुमच्यापर्यंत पण या दोन दिवसामध्ये पीक विमा वितरण होऊ शकतो. पण शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पीक विम्यामध्ये पीक क्लेम बराबर केला नसेल किंवा पीक पाहणी केली नसेल बराबर, त्यामुळे तुमचा पीक विमा अर्थ होऊ शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो, सरकार आता खूपच तातडीने व खूपच लक्षपूर्वक जाचणी केल्यानंतरच हे क्लेम पात्र करत आहे. त्यामुळे बरेचसे शेतकरी अपात्र झाले आहेत आणि बरेचसे शेतकरी हे पात्र झाले आहेत. जे पात्र झाले आहेत त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचलेले आहेत. पण आता ज्यापर्यंत तुमच्यापर्यंत अजून पैसे पोहोचले नसतात, तुमचा फॉर्म जास्त प्रचार चालू आहे, तुमच्या फॉर्मवर लवकरात लवकर पैसे येऊ शकतात. अशा प्रकारची ही माहिती होती जी की तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आता तुमचे काम आहे, तुमचे नातेवाईक असो, मित्र असो, भावंड असो, समध्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जी काही पीक विम्याविषयी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे त्याच्यापर्यंत पोहोचेल. व तेच प्रत्येक व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.